हॅलो, स्वागत आहे आपलं सर्वांचं Sanghamitra's Art and Craft या चॅनलवर. मी आज खास तुमच्यासाठी 42 साईज कटोरीचा ब्लाऊज कसा कटिंग करायचा हे तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि हा कस्टमरचा ब्लाऊज मी इथे घेतलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी इथे परफेक्ट असं कटोरीचा डायग्राम कटिंग करायला दाखवलेला आहे आणि कटोरीचा डायग्राम कटिंग करून ब्लाऊज पीसवर कशा पद्धतीने ठेवून कटिंग करायचं आहे अगदी मी इथे टिप्ससहित इथे दाखवलेला आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर मग बघूया आपण 42 साईज कटोरी ब्लाऊजचा डायग्राम. त्याच्या आधी आपण इथे ब्लाऊजची मापं लिहून घेऊया. मी इथे हा कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. ब्लाऊजची उंची मोजून घेऊया. ब्लाऊजची उंची 14 इंच आहे. अशा पद्धतीने इथे मी खेचून घेतलेले आहे. 21 आले, 21चे आपल्याला डबल घ्यायचे आहेत म्हणजे 42 झाले. छाती आपण इथे 42 छाती लिहून घेतलेली आहे. ते पुढचा गळा मोजून घेणार आहे. पुढा बरोबर असं ठेवायचा. 6 इंच पुढचा गळा आहे. शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर 13 इंच आले म्हणजे शिवून हे 13 आहे. हे बघा, असे नॉर्मल ब्लाऊज ठेवायचं. 13चे आपल्याला इथे हाफ घ्यायचे आहे. मुंडा घेर ते 9 इंच आहे म्हणजे डबल केले तर 18 झाले. दंडघेर मोजून घेऊया. 7 आले म्हणजे डबल करायचे, 14 झाले. मुंडाघेर मोजून घ्यायचा आहे. बाही लांबी मोजून घेऊया. 5.5 इंच बाही लांबी आहे. मागचा गळा लिहून घ्यायचा आहे. मागचा गळा 10 इंच आहे. आता मी इथं संपूर्ण मापं घेतलेले आहेत. कटोरीचा डायग्राम कसा काढायचा ते बघूया. ब्लाऊजची उंची 14 इंच आहे. आपण त्याच्यात 1.5 इंच मार्जिन घेणार आहोत म्हणजे 15.5 इंच आपली ही ब्लाऊजची उंची झाली. ब्लाऊजची उंची झाल्यानंतर मी इथे शोल्डर घेणार आहे 5.5 इंच, कारण छाती 42 असल्यामुळे आपण इथे मुंडा घेणार आहोत 6.25 इंच. छातीची घडी करण्यासाठी आपल्याला इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती 42 असल्यामुळे चौथा भाग 10.5 इंच येतात आणि 10.5 मध्ये 1.5 इंच मार्जिन घ्यायची आहे म्हणजे आपल्याला इथे छातीची घडी 12 इंच ठेवायची आहे. छातीची घडी किती आली? 10.5 इंच आणि आपण 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे. हे बघा, 1.5 इंच आपण इथे मार्जिन घेतली.
गळा रुंदी मी इथे 2.25 इंच घेतले. इथे पुढचा गळा घ्यायचा आहे आपल्याला. पुढचा गळा 6 इंच आहे, तर मी अर्धा इंच कमी करणार आहे, 5.5 घेणार आहे. गोल गळ्याचा आकार द्यायचा आहे आपल्याला. इथे मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. पाठचा आकार मी इथे 1.5 इंच घेऊन देणार आहे. हे आतला आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा इंच आतमध्ये घेऊन ही क्रॉस लाईन अशी जोडून घ्यायची आहे शोल्डरपर्यंत. आतला मुंड्याचा आकार देण्यासाठी मी इथून 0.75 इंच वर घेणार आहे. 0.75 इंच वर घेऊन आपण इथे आतला मुंड्याचा आकार देऊन घेणार आहोत. इथे योकचा आकार देण्यासाठी इथून मी 2.5 इंच घेणार आहे आणि गळ्याकडच्या साईडनं 3.5 इंच घेणार आहे. योकचा आकार देऊया. कटोरीचा डायग्राम काढताना इथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचे आहेत. जी शोल्डरची लाईन आहे आपली इथून इथून मोजायचं आहे आपल्याला. इथून ते इतके 1.5 इंच घ्यायचे आहेत. 1.5 इंच घेऊन आपण कटोरीचा आकार देणार आहोत. वरून तुम्ही 5 इंच घ्या. 5 इंच घेऊन आपण इथे कटोरीचा आकार देणार आहोत. इथून सरळ आणायचं आहे आपल्याला खाली. आपण दुसऱ्या पेपरवर कटोरी वाढवणार नाही आहोत, याच्यातच आपण संपूर्ण कटोरीचा डायग्राम काढणार आहोत. मी आता इथे पेपर हा ओपन केलेला आहे. इथून आपण 1 इंच बाहेर वाढवणार आहोत. 1 इंच मी बाहेर वाढवलं. इथून आपल्याला घ्यायचे आहेत 6 इंच क्रॉसमध्ये. हे बघा, इथून 6 इंच घ्यायचे आहेत आणि इथून आपल्याला 4 इंच घ्यायचे आहेत. हे जे आपलं अंतर आहे, हे बघा, हे जे आहे ना, जिथून आपण फोल्ड केला होता तिथून आपण 4 इंच घेणार आहोत. इथे मी कटोरीला आकार दिलेला आहे. इथून जर आपण कटोरीला आकार दिला तर इथून कटोरी लहान होईल, म्हणून आता मी योगपट्टीच्या खाली 0.75 इंच मी खाली घेणार आहे. योगपट्टीच्या 0.75 इंच मी खाली घेणार आहे आणि इथून मी आकार देणार आहे. खाली मी इथे या साईडला अर्धा इंच वाढवलं. कटोरी मी इथून खाली आणली, योगच्या खाली अर्धा इंच आणली आणि इथून 0.75 इंच वाढवलेले. आता असा आपल्याला हा इथे कटोरीचा शेप द्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे कटोरीचा आकार द्यायचा आहे. पण इथे ब्लाऊजची उंची घेतली प्लस त्याच्यात 1.5 इंच मार्जिन घेतले. मुंडा मी इथे 6.25 घेतला कारण छाती 42 असल्यामुळे, आणि बाहीचा आकार देण्यासाठी म्हणजे मुंड्याचा आकार देण्यासाठी 1.5 इंच घेतले. मग नंतर हा बॅक साईडचा आकार दिलेला आहे आणि फ्रंट साईडचा आकार देण्यासाठी मी इथून म्हणजे जी शोल्डरची लाईन आहे इथून मी अर्धा इंच आतमध्ये घेतले आणि अर्धा इंच आतमध्ये घेऊन वरून मी इथून खालून तर वरती मी इथे 0.75 इंच घेतले. मग नंतर इथे मी आकार दिलेला आहे हा आतला मुंड्याचा. आणि कटोरीचा आकार देण्यासाठी आपण इथून 1.5 इंच घेतलेले आहेत आणि वरून मी 5 इंच घेतलेले आहेत आणि इथे आपण कटोरीचा आकार दिलेला आहे. 2.5 इंच आपण या साईडला घेतले योगपट्टीसाठी आणि इकडून 3.5 घेतलेले आहेत. पेपर ओपन करून मी इथे 1 इंच बाहेर वाढवलेलं आहे. गळ्या साईडला मी इकडे 1 इंच बाहेर वाढवलेले आहे. बाहेर वाढून आपण इथे 6 इंच घेतलेले आहेत. किती? 6 इंच घेतलेले आहेत आणि या साईडनं आपले आले 4 इंच. आपण इथे संपूर्ण डायग्राम काढून घेतलेला आहे. तुम्हाला डायग्राम समजलाच असेल कशा पद्धतीने आपण मापं टाकून 42 साईजचा कटोरीचा डायग्राम काढलेला आहे. बाहीचं माप घेऊया. 5.5 इंच आपली बाहीची लांबी आहे. बाहीची लांबी झाल्यानंतर बाही घेरसुद्धा मोजून घ्यायचं आहे. बाही घेर 7 आहेत म्हणजे डबल करून घ्यायचे, 14 आहे. बाही लांबी 5.5 आहे, त्याच्यात 1.5 इंच आपल्याला मार्जिन मिळवायचे आहे म्हणजे 7 इंच आपली बाही लांबी झाली. रुंदी घेताना छातीचा इथे चौथा भाग घ्यायचा आहे. छाती आपली 42 असल्यामुळे छातीचा चौथा भाग 10.5 इंच येतात, तर इथे आपण 10.5 इंच घ्यायचे आहेत. बाहीचा आकार देण्यासाठी म्हणजेच मुंड्याचा आकार देण्यासाठी इथून आपण 3 इंच घेणार आहोत आणि बाहीचा आकार देण्यासाठी इथून 2 इंच घ्या म्हणजे आपला आकार चुकत नाही. आपल्याला बाही घेरचे हाफ घ्यायचे. बाही घेर किती आहे? 14 आहे ना, 14चे हाफ झाले 7 इंच. हे बघा, इथून आपण हे 7 इंच घेणार आणि 2 इंच मी इथे मार्जिन घेत आहे. 2 इंच मार्जिन घेतली, इथे असं आखून घेणार आहोत. आतला सेप देण्यासाठी इथून सरळ घ्यायचं आणि खालून अर्धा इंच घेऊन याच्यात मिळवायचं. हे बघा, अगदी सोपी पद्धत आहे. इथे आपला बाहीचा सेप तयार झालेला आहे.
आधी आपण ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घेऊया पाठचा भाग, मग नंतर कटोरीचा डायग्राम कटिंग करूया. इथे मी डबल ब्लाऊज पीस घेतलेले आहेत, कस्टमरचे 2 पीस आहेत. ब्लाऊजची उंची 14 प्लस त्याच्यात 1.5 इंच मार्जिन घ्यायचे आपल्याला. शोल्डर घ्यायचे 5.5, कारण छाती 42 असल्यामुळे आपण शोल्डर इथे 5.5 इंच घेणार आहोत. मुंडा घ्यायचा आहे 6 इंच, छातीचा चौथा भाग 10.5 इंच आणि प्लस त्याच्यात 1.5 इंच मार्जिन 12 इंच घ्यायचे. इथून 1.5 इंच घ्यायचे, घालून अर्धा इंच क्रॉस घ्यायची. आणि गळा रुंदी आपण 2.5 इंच ठेवतो ना, 2.5च्या जागी आपण 2 इंच ठेवणार, म्हणजे शोल्डर उतरत नाही. शिवताना बरोबर 2.5 इंच तयार होतो. पण 5 इंच ठेवली कारण 4 इंचाचा तयार गळा आहे. अर्धा इंच वरती जाणार शिवण्यामध्ये आणि अर्धा इंच खाली जाणार शिवण्यामध्ये, म्हणून आपण इथे 5 इंच घेतले. आणि छान असा गोल गळ्याला आकार येण्यासाठी मी इथून 3 इंच घेते, खालून 3 इंच घेतले. आपण इथे 2 इंच का घेतले, कारण शोल्डर उतरतं ना, भरपूर महिलांची समस्या असते, माहिती आहे ना तुम्हाला की शोल्डर उतरतं, म्हणून काय करायचं, इथून गळ्यापासून जे हे अंतर आहे ना, रुंदीचं अंतर, हे 2 इंच ठेवायचे, म्हणजे शिवून अगदी हा गळा अगदी व्यवस्थित बरोबर बसतो. खाली का जास्त घेतलं, कारण पसरट गळा आल्यावर छान फिटिंगमध्ये दिसतो आणि मोठा राऊंड गळा दिसतो. हे बघा, गोल गळ्याला आकार देण्यासाठी असा करायचा, सुंदर गळा तयार होतो. आणि अर्धा इंच आपण इथे खाली घेतलेले क्रॉसमध्ये. इथे हा आपला पाठचा भाग झाला. गळ्याचा आकार आहे हा असा ठेवायचा. अशा ठेवल्याने काय होतं, इथे कपडा वाढतो, क्रॉस कपडा वाढतो. जेवढा वाढलेला आहे तेवढा आपण इथे पूर्ण घेणार आहोत. शिवण्यासाठी मी खाली अर्धा अर्धा इंच वाढवून घेत आहे. संपूर्ण आहे तसंच ठेवून घेतलेला आहे. फक्त मी इथे जो हा भाग आहे इथे मी अर्धा इंच वाढवलं आणि या साईडला अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच वाढवून घेतलेले आहे.
हे बघा, असं आपण इथे आखून घेतलेलं आहे. आता योग तयार करायचा आहे आपल्याला. 3.5 आणि 2.5चा योग असतो ना, तर 2.5च्या जागी आपण 3 इंच ठेवायचे आणि 3.5च्या जागी आपल्याला ठेवायचे आहेत 4 इंच. बघा इकडून 12 आहे ना, म्हणजे आपली घडी 12ची आहे ना, इकडून ह्या साईडनं मी 3 इंच घेते आणि इकडून 4 इंच घेते. हे बघा, हा झाला आपला योगचा आकार. कटिंग करून घेऊया. वन पीस कटोरीमध्ये टू पीस कटोरी कसा बनवायचा ते याच्यात आपण बघणार आहोत. कटोरीचा टक्स घेताना आपल्याला काय करायचं आहे, हे जे टोक आहे हे टोक याच्यावर आणायचं आहे. 3.5 इंचावर आपण इथे डॉट लावून घेणार आहोत. खालून आपण इथून मी 3.5 इंच घेतले आणि इथून 2 इंच घेतलेले आहे. इकडची साईड आपण तसेच शिवून घेणार आहोत. मधून शिलाई घेण्यासाठी आपण हे जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेणार आहोत. बरोबर ही जी लाईन आहे आपली याचा मध्य घ्यायचा आणि शिवताना अर्धा इंच कपडा इथे जास्त घ्यायचा. अशा पद्धतीने इथे कटोरी तयार झालेली आहे आपली. टक्स इकडची साईड आहे आपण तसंच करून घेणार आहोत. मधोमध फोल्ड करायचं.
मी तुम्हाला इथे वन पीसमध्ये टू पीस कटोरी कशी बनवायची हे दाखवलं. आता योगपट्टी लावताना आपण हा जो एक्स्ट्रा कपडा आहे ना मागे पुढे झालेला, योगचा आकार कसा असतो त्याप्रमाणे आपल्याला इथे असं सेप द्यायचा आहे. कमी जास्त झालेला कपडा हा कटिंग करून घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण तिकडची योग लावून घेणार आहोत आणि जो हा जास्तीचा कपडा असतो हा कट करून घ्यायचा. हा जो आहे असा क्रॉस कट करून घ्यायचा. असा काच बटन पट्टी लावून घेऊया. काच बटन पट्टी लावायच्या आधी हा भाग आपण चेक करून घ्यायचा असतो. हे दोघं कटोरे आहेत ना, दोघं कटोरीचा भाग एकत्र ठेवायचा असा. योग आणि हे अंतर बरोबर राहिलं ना, मग इथे आपण काच बटन पट्टी लावून घ्यायची. इथे मी संपूर्ण ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. दोघं ब्लाऊज मी इथे कंप्लीट तयार केलेले आहेत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या.